माऊली विचार मंथन, विचाराचे करूया ग्रंथन. माईरत्नालका एकच विचार. मी आज एक शंकराचे भजन म्हणत आहे. माझे नाव सौ मंगला गोविंद लाड, मालेगाव. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं त्यात निघाले कोण कोण, सापडलं सोनं त्यात निघाले कोण कोण, त्यात निघाले शंकर, शंकर पार्वती दोन, आले नंदीवर बसून, आले नंदीवर बसून, गळ्यामध्ये नागोबा घालून. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं त्यात निघाले कोण कोण, त्यात निघाले कोण कोण, शंकर पार्वती आले विभूती लावून, शंकर पार्वती आले विभूती लावून, विभूती लावून गळ्यामध्ये रुद्राक्ष घालून, विभूती लावून गळ्यामध्ये रुद्राक्ष घालून. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं त्यात निघाले कोण कोण, सापडलं सोनं त्यात निघाले कोण कोण, विठ्ठल रुक्मिणी त्यात निघाले दोघे जण, विठ्ठल रुक्मिणी त्यात निघाले दोघ जण, माले निघाले दोघ जण, आले विटेवर बसून, निघाले दोघ जण, आले विटेवर बसून, आले विटेवर बसून, कपाळी बुक्का लावून, आले विटेवर बसून, कपाळी बुक्का लावून. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं त्यात निघाले कोण कोण, खंडेराव आणि म्हाळसा त्यात निघाले दोघे जण, खंडेराव आणि म्हाळसा त्यात निघाले दोघे जण, निघाले दोघे जण, आले घोड्यावर बसून, निघाले दोघे जण आले घोड्यावर बसून. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं, त्यात निघाले कोण कोण. राम आणि सीता त्यात निघाले दोघे जण. राम आणि सीता त्यात निघाले दोघे जण. निघाले दोघे जण आले रथावर बसून. निघाले दोघे जण आले रथावर बसून. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. सापडलं सोनं त्यात निघाले कोण कोण. सापडलं सोनं त्यात निघाले कोण कोण. ब्रह्मा आणि लक्ष्मी त्यात निघाले दोघे जण. ब्रह्मा आणि लक्ष्मी त्यात निघाले दोघे जण. निघाले दोघे जण आले कमळावर बसून. निघाले दोघे जण आले कमळावर बसून. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. सापडलं सोनं त्यात निघाले कोण कोण. सापडलं सोनं त्यात निघाले कोण कोण. धन्यवाद.